उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी कोणी निवडून आणा, 17 उमेदवार तुम्ही निवडून देत असताना हा माझा तो तुझा, याला द्या त्याला द्या, वास्तविक नेत्यांचं ते सगळं असतं. पण तू एकाही दिवस मी या स्टेजवरून महाराजांच्या पुतळ्यासमोर अगदी सांगतो, आम्हालाच कधी कधी भीती वाटायची की दडपण्यासारखं व्हायचं. एकही दिवस एकाही उमेदवाराचं हे नाव घेत नाही. नेते असताना सगळे त्यांना जाऊन भेटायचे, पण या ठिकाणी तुम्ही जा, मंचरच्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि ज्यांच्या हातात लाखो करोडो रुपये या ठिकाणी मंचर नगरपंचायतीत उद्याच्या विकासाचं देत असताना आम्हाला तुमच्या गावामध्ये येऊन काही करायचं नाहीये, तुमच्या गावात आम्हाला फक्त राजकारण न करता विकास विकास आणि विकास करायचा आहे. 17 उमेदवार तुम्ही द्या. अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि दादा सांगतात माझ्या हातात वाढती आहे, मीच वाढणार आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये 17 उमेदवार जवळपास वातावरण जे आहे सगळ्या मंचरकरांना हे ठिकाणी पसंत असताना त्या ठिकाणी महेश दादांनी नामदारांना शिवाजी दादांना प्रस्ताव दिला की विधानसभा आपण बरोबर केली, मंचर नगरपंचायत करू शकतो का? आणि तेच देखील हा प्रस्ताव जेव्हा गेला तेव्हा त्यांनी सांगितलं मी आमच्या 17 जवळपास सर्व प्रभागामध्ये सगळी तयारी त्या कार्यकर्त्यांना केलेली आहे, परंतु त्या कार्यकर्त्यांना विचारून जरूर आपण भाजपची या ठिकाणी युती करू. पण भाजपची युती करण्यासाठी देखील त्यांची मनोमन जरी इच्छा असेल तरी आमच्या कार्यकर्त्यांवर या ठिकाणी सोडलं की आपण यांना बरोबर घेऊन जायचं का नाही. साहेब म्हटलं हे कार्यकर्ते एवढे यांनी जर आहेत तर वास्तविकतेची त्यांनी मागणी केली. त्यांचं कालपर्यंत काय होतं काय नाही काय सगळं बाजूला ठेवलं. 17मध्ये वाटाघाटीला आले, चर्चा झाली. महेशदादांनी 1 2 3 4 5 वेळा प्रयत्न केले. पाचही प्रयत्न एवढेच होते की जुळून घ्या. असल त्यांच्यातून आज काही बाजूला जाऊन ज्यांना घडवायचं नव्हतं ही युती, ज्यांना काही बरोबर जाऊन द्यायचं नव्हतं, नामदार वळसे पाटलांच्या बरोबर जायचं नाही म्हणून त्यांनाही काही ओढणारे लोक होते, त्यांना त्यांनी बाजूला काढलं. ते आपल्याला देतायत ना, 5 सीटं देतायत ना, जे म्हणतात ते देतायत. पाचही ठिकाणी आमचे कार्यकर्ते तोलामोलाचे कार्यकर्ते देखील असताना आमच्या देखील कार्यकर्त्यांनी मोठ्या खुल्या मनाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला बरोबर घेतलं आणि महेश दादाला हे यश आलं की ही युती करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भाजप हे देखील या ठिकाणी करायचं आहे आणि ती आज युती घडून आणली. साहेबांनी देखील या ठिकाणी इतक्या मोठ्या मानाचा माणूस पाहत राहावं तेवढं कमी आहे. अरे कदाचित वर सरकारात घड्याळ आहे, भाजप देवेंद्रजी फडणवीस आहे आणि या गावाला कमी जास्त प्रमाणात आणखीनही पैसे वाढवायचे मिळायचे असतील तर यांचे वरच्या लेवलला सरकार चालत असताना दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्याकडनं जरी प्रस्ताव आला असता तरी या दोघांनी तो मान्य करून यांना सामावून घेतला असतं. परंतु तो प्रस्ताव इथल्या काही मंडळींना आणून द्यायचा नव्हतं. मीच असेल, मीच घोषित असेल तरच या ठिकाणी होईल, नाही तर कशात काही नाही होणार. विनाकारण चुकीचं वातावरण या गावामध्ये निर्माण केलं गेलेलं आहे. केवळ मला या सांगा, या दोन या ठिकाणी मातब्बर नेते असताना कुठल्या परिस्थितीत आपल्याला या ठिकाणी यापेक्षा आणखीन गरज लागणार आहे का? परंतु वेगळ्या दिशेने वास्तविक पाहता ही निवडणुकीचं एकतर्फी वातावरण आहे. कालही होत आहे, आजही आणि उद्याही असणार आहे. परंतु कारण नसताना या ठिकाणी चुकीचं आणि पहिल्या या नगरपंचायतीत वातावरण केलेलं आहे. जरूर या ठिकाणी मंचरकर त्याला समोरासमोर उत्तर या ठिकाणी मताच्या रूपाने देतील आणि आपली ही जी घड्याळ आणि कमळ, भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही युतीच्या उमेदवारांना, 17 उमेदवाराला, कारण 17 उमेदवार देत असताना अतिशय पराकाष्ठाचं काम होतं आणि या पराकाष्ठा करत असताना आमच्या सर्व समाजाच्या असतील, मुस्लिम समाज असेल, कुंभार समाज असेल, जैन समाज असेल, अनेक समाजाच्या मान्यवरांनी या ठिकाणी सामावून घेत असताना एक वेगळी कसरत असताना आज ही उमेदवारी या ठिकाणी मिळत असताना समोरच्या बाजूने मी काही बोलणार नाही. समोरच्या बाजूची युती म्हणजे काय, इकडून खाली गळाला लागला तो आमचा उमेदवार. या ठिकाणी अशा पद्धतीची निवडणूक ज्यांना कटलंही ना पक्षाचं ना कशाचं ना गावचं कुठल्याच विचाराचं नाही, काय करायचं ते मला करा अशा विचाराची विरोधी असलेले उमेदवार यांच्या बुद्धी आणि कुवतीविषयी जास्त अधिक बोलण्याची गरज नाही. आणि अशा या 17 उमेदवारांना या ठिकाणी नामदार आणि शिवाजीदादा आणि आदरणीय महेश दादा लांडगे यांनी या ठिकाणी आपण सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे कार्य करून या 17 उमेदवारांना आणि नगराध्यक्षांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी मी सगळ्यांना अभिवादन करतो. आणि खास करून आमची स्वप्नाताई खामकर.